maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
लाखनी तालुका रेती माफियांच्या ताब्यात, प्रशासन शरणागतीच्या भूमिकेत. भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यात रेती तस्करांनी कायदा, नियम आणि प्रशासनाला चक्क पायदळी तुडवलं आहे. अधिकारी येत असल्याची खबर लागताच भर रस्त्यावर रेतीनं भरलेली ट्रॉली रिकामी करून माफिया सरळ फरार होत आहेत. परिणामी तालुक्यातील प्रमुख रस्त्यांवर रेतीचे ढीग साचले असून प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनलाय. ही साधी चोरी नसून उघड्या डोळ्यांनी सुरू असलेली लूट असल्याचं चित्र आहे. दिवसा ढळढळीत आणि रात्री अंधाराचा फायदा घेत रेती माफिया खुलेआम धिंगाणा घालत आहेत. दुचाकीस्वार घसरत आहेत, चारचाकी वाहनांचे अपघात होत आहेत, तर पादचारी जीव मुठीत घेऊन चालत आहेत. मात्र पोलीस आणि महसूल प्रशासनाची ठोस उपस्थिती कुठेच दिसत नाही. रेती माफियांना नेमकं कोणाचं संरक्षण आहे? कारवाई फक्त कागदावरच होते का, असं संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित होत आहे. लाखनी तालुक्यातील रस्त्यांवर रेती टाकणे म्हणजे थेट जीव धोक्यात घालण्यासारखे असूनही तस्करांवर ना गुन्हे दाखल होत आहेत, ना वाहनं जप्ती, ना ठोस कारवाई. प्रशासनानं तात्काळ कठोर पावलं उचलली नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक प्रवासी आणि नागरिकांनी दिला आहे. लाखनीतील ही परिस्थिती किती दिवस अशीच राहणार, असा सवाल आता सर्वसामान्यांकडून विचारला जात आहे. News fifteen मराठीसाठी प्रतिनिधी साहिल रामटेके, भंडारा.